जातो म्हणतो का मग गोल्या कूलर घेवाले? जाय मग जात असशील तर. नाही विजय भाऊ, आता नाही जात आता. आता कॅन्सल, कूलर घेण्याचं कॅन्सल, आता नाही जात. काऊन गड्या, काऊन कॅन्सल केलं कूलर घेणं? घेऊन घे ना आता, घेवायला चाललं तर. नाही नाही विजय भाऊ, कॅन्सल कॅन्सल, कूलर घेवायचं कॅन्सल केलं आता. हॅलो, हां बोला बाबा, काय म्हणता? कुठं आहे म्हणतो तू? कुठं आहे? निघाला का कामावून, का कामावरच आहे? आहे बाबा, मी कामावरच आहे. मी आता निघू आम्ही 1-1.5 घंट्यानं. काहून, तुम्ही कुठं आहे? कसा फोन काहून केला तुम्ही? मी इकडे बाजारात चालू, मार्केटला चालू आहे. ते व्यापारी की पावाले आपला आंबा उतरायचा आहे ना, आता व्यापारी पावाले. तू आई बसली आहे वावरात आंब्याजवळ, मी व्यापारी पावाले आलो. तर म्हटलं तू कूलर घेणार होता काय ना? तू आई सांगे बापा कूलर घेते म्हणे गोल्या म्हणे, तर कूलर घेणार होता तर ये म्हटलं बाजारात मार्केटात, घेऊन घेऊ कूलर ना, संग मग चाललो जाऊ म्हणतो. नाही नाही बाबा, नाही नाही, कूलर गिलर आता कॅन्सल कॅन्सल, कूलर नाही घेत आता, राहू द्या, नाही घेत. तुम्ही तुम्ही चालले जा घरी. तुम्ही काही घेता का? तुम्ही काही घेवाले आले काय का बस व्यापारी पाहायला आले? भेटले का मग व्यापारी? मला तर काही नाही घेवायचं आहे बुवा, ते व्यापारी सांगायला आलो होतो तर भेटले व्यापारी. उद्या येईन म्हणते आता वावरामध्ये, आता मग उद्या येतील ते तोडून घेऊन जातील, आपल्याला नगदी पैसे देऊन देतील. तर काऊन म्हणतो तू कूलर काऊन नाही घेत? काऊन असं कसं कॅन्सल? हा घडीत काय बोलता घडीत काय बोलता, आता घेऊन घे ना, मन झालं घेवायचं तर घेऊन घे आता. नाही बाबा, आता गरजच नाही कूलरची, मला तशी कूलरची गरज नाही, पंख्यानं माय भागते. ते गौरीलेच होती गरज, आता ते तर येत नाही म्हणते 1-1.5 महिना. तर आई म्हणे आराध्याचा वाढदिवस आहे म्हणे, तर जाय म्हणे आणाले तिले म्हणे. तर तिला फोन केलतो मी, येतो म्हटलं घेवाले, तर तिची आई म्हणते म्हणे का तिथंच वाढदिवस करू, तर आपल्याला तिथंच जावं लागते वाढदिवसाले. मग कायले कूलर घेऊ मी? राहू द्या मग, नाही घेता तो कूलर आता. गौरी 2 महिने पावसाळ्याला लागेपर्यंत येतच नाही म्हणते, तर मग राहू द्या आता, नाही घेत मग आता. काय अजून 4-5 हजार खर्च करू. गोल्या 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 घेऊन घे घेऊन घे, पावसाळा लागल्यावर बी गरमी होते बाबू, काऊन नाही समजत आता. मन केलं तू ना, घेऊन घे, ये इकडे ये, मार्केटात ये, मी आहो ना, उधार घेऊन घेऊ आपलं ते आपलं काय म्हणते ते हप्त्याचे महिन्याचे पैसे देते ना, तसा घेऊन घेऊ, ये घेऊन घे घेऊन घे. आता मन केलं तर आता नको कॅन्सल करू, घेऊन घे आता. आणि सुनबाई मग 8-15 दिवसांनी घेऊन येतो, आराध्याचा वाढदिवस झाला का कूलर घेऊन घे आता, ये मार्केटमध्ये घेऊन घेऊ दोघंच बापले घेऊन येऊन आणि चाललो तू सांग मग. असं म्हणता का बाबा, घेऊनच घेऊ का? नाही घेतलं असतं तर चालत होतो बाबा आता. आणि ते पावसाळ्यामध्ये गरमीच किती होते 2-3 दिवस. नाही नाही, ह्या पावसाळ्यात नाही, ह्या उन्हाळ्यात नाही, पुढच्या उन्हाळ्यात कामी येईन. हा घेऊन घेतलं सामान तर काय वाया जाते का? कामीच येते ना कधी ना कधी. हा चल ये मार्केटात घेऊन घेऊ, पैसे नसेल तर मी पाहतो, मी करतो काही तडजोड, घेऊन घेऊ. चल ये मार्केटात पटकन. काम आहे का तुला कोणी? आता काम तर नाही ना? ये मग मार्केटात. हाव मी बी आव. बरं ठीक आहे मग बाबा, तुम्ही म्हणता तर येतो मग. विजय भाऊ. जाऊ ना गोल्या, जाऊ ना, आता घरीच जायचं आहे ना आपल्याला, झालं काम आता, आता जाऊ ना घरी. विजय भाऊ, तुम्ही चालले जा, तुम्ही रमेश ना तुम्ही चालले जा, मी आपलं कूलर घेतो मी मार्केटात जातो, कूलर घेतो आणि मग येऊन जातो मी. एक मन ठेव ना, घडीक घेतो आणि घडीक नाही घेत. घ्यायचं आहे तर घेऊन घे, नाही तर राहू दे.
हो बरोबर आहे गोल्या, आताच म्हणत होतं कॅन्सल, आता घेत नाही, आता अजून मन पलटलं. एक मन ठेवा बा, असं मन चचल बिचल नाही करावं असं. हा एक निर्णय काय आहे तो निर्णय करून घे एक वेळा. घेवायचा आहे मग अजून तिथं दुकानात जाशील मग अजून म्हणजे अरे नाही घेवायचं आहे. एक मन कर काही बी. माय मन तर पक्कच होतं विजय भाऊ, मी नाहीच घेत होतो. पण आता बाबाचा फोन आला होता, आता तुम्ही तिकडे गोष्टी करत होते, इकडे बाबाचा मी बोलत होतो, तर बाबा म्हणते घेऊनच घे म्हणते, आता मन केलं तर ह्या उन्हाळ्यात नाही पुढच्या गरमीत कामी येईन म्हणते, घेऊनच घे म्हणते, असे म्हणून राहिले बाबा. तर मग आता बाबा म्हणते तर घेऊनच घेतो आता, चालत जातो, घेऊनच घेतो आता. आता काय आता हो, बरोबर आहे बाबाचं बी. बरोबर आहे ना काकाजीचं, बरोबर आहे. या उन्हाळ्यात नाही पुढच्या उन्हाळ्यात कामी येईन. प्रत्येक उन्हाळ्यात काय सुनबाईले माहेरीच पाठवत जाशील का? गरमी आली का चाल माहेरी जाय असंच करशील काय? हा घेऊन घे आता. मी नाही पाठवलं हो विजय भाऊ, ते स्वतःच गेली मागे, त्या पंख्यावरही चालते ना. आता जातो म्हणे, जाय म्हटलं, तिचं मूड फ्रेश होते मन. गरमी लागली म्हणून गेली माहित नाही का बोलया, सारंच माहित आहे सगळ्याला, सगळं माहित आहे. गौरी काऊन गेली हो माहेरी, गरमी लागते म्हणून नाही. घेऊन घे कूलर आता. काय काम करतो ना का घरामध्ये सुविधा देत नाही. हो घेतो ना आता, घेतो मी, जातो जातो मी, दोघं चालले जा. नाही तर विजय भाऊ मी कूलर घेतो, मग तिकडे यान का मग कूलर आपण ट्रॅक्टरमध्येच टाकून घेऊन चालू जाऊ, आता दुसरं भाडं लावल्यापेक्षा. चालेल ना. आम्ही काय मग इथं आलू शिलाव काय तू कूलर घेतपर्यंत? भात तर होते बे रमेश, भात तर कूलर घेतो मी. काय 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 भाजीपाला काय भात घेतो? होते का रमेश, होते भात होते. काय मोठा टाइम लागते का कूलर घेवाले? आता संग मग हाव तर एकामेकाच्या आपण पार्टनरशिप आहोत, एकामेकाच्या कामी पडलं पाहिजे, कधी घरगुती बी काम केलं पाहिजे. चल काय गोल्या, तू घे कूलर आण बस स्टँड पर्यंत, आम्ही बस स्टँडवर थांबतो आम्ही येऊन, आणि कूलर घेतला म्हणजे मला सांगून देतो दुकानाचा ॲड्रेस, मी दुकानात येऊन देतो, येऊन जातो आम्ही ट्रॅक्टर घेऊन. गोल्याला सांगा मग विजय भाऊ, मला काय सांगता? हा गोल्या काय म्हटलं? हो ठीक आहे.
आणलाच मग कूलर नाही?
हो आणला बा. मी नाही म्हणत होतो आई बाबा, बाबा म्हणे जबरदस्तीनं घेऊन घे आता, मनातून काढलं तोंडातून काढलं तर घेतो म्हणलं तर घेऊन घे, तर म्हणून मी घेतलं. नाही तर गौरीले फोन तर मी संध्याकाळीच केला होता 4 वाजता, तर ते म्हणे येत नाही म्हणे, मी इथंच वाढदिवस करू म्हणे आराध्याचा म्हणे, तर आपल्याला बोलावलं आहे तिथं वाढदिवस आले. तर मग मी असा विचार केला की कायले बुवा मग आता गौरी येतच नाही 2 महिने पावसाळा लागेपर्यंत, तर कायले कूलर घेऊ. तर मग नंतर बाबाचा फोन आला, तर बाबा म्हणते घेऊनच घे म्हणते आता, म्हणते ह्या उन्हाळा नाही तर पुढच्या उन्हाळा म्हणते, तर मग घेऊन घेतलं बा, घेऊन आलो मग. आता काय 5,000चा आता कूलर झाला, हा उधारच घेतला. आता पेरणी डारणी झाल्यावर आता नाही तर मग आता येईनच आता आंब्याचा पैसा, आंब्याचा पैसा आल्यावर देऊन देऊ. आता ह्या उन्हाळ्या नाही तर पुढच्या उन्हाळ्यात कमी येईन, कधी ना कधी तर कमी येईन. प्रत्येक उन्हाळ्यात बाई आपले माहेरीच चालली जाईन का? मग पावसाळ्याही लागते, तरी बी पावसाळ्यात बी तर राहते ना आपली, ऊन ऊन तर तपते, गरमी तर लागते.
नाही बरं केलं आणला तर, बरंच केलं आणलं तर. आता मले म्या बी फोन केला होता तर मले बी म्हणे बोल्या गौरी, मले बी म्हणे का आई म्हणे, माई आई म्हणते का इथंच वाढदिवस करू, तर मले बी म्हणे का येऊन जा म्हणे सगळेच सगळेच म्हणे. बाकी गावातले 2-4 बाया ते बेबी बाईले सांगितलं, कांताले सांगितलं, घेऊन येऊन जाय म्हणे, अशी म्हणे मला गौरी. आणि तिच्या आई संग बी बोलली मी, तिच्या आईनंच मला सांगितलं.
मग आई मग चालतात का मग बाबा बी मग सगळेच जाऊ काय? मी कायले, तुम्ही दोघं मायले का जा, तुम्ही दोघं मायले का जा, त्या बेबी बाईले घेऊन जा, कांताले घेऊन जा. आणि गावातूनही आणजो म्हणे का अजून बाया कोणाकोणाला सांगितलं गावात, कायले गावातल्या नेत राहू दे, फक्त तू गोल्या बेबीबाई आणि कांता एवढ्या जण चालले जा, कायले गावातले नेत बसता.
म्हणे ना बापा तिची आई म्हणे ना सुशीलाबाई गावातले 4-5 जणी मेन मेन जणी घेऊन या म्हणे, तर घेऊन जातो ना. ते इंदिरा आहे, गंगा आहे आणि कमला न विमलाताई, पार्वती घेऊन जातो ना त्याने. आणि ते गावातल्या सगळ्या राहतील तर आम्ही राहणार नाही. जाऊ 4 वाजता आहे म्हणे वाढदिवस करू म्हणे, जाऊ वाढदिवस झाला 5 वाजता वापस आपल्या 7-7:30 पर्यंत आपण घरी राहा काय लागते मग.
नाही पण तरी बी म्हटलं कायले आता बेबीबाईनं कांता तूच जा ना, कायले गावातल्या नेत.
मग अजून सुशीलाबाई म्हणून पा शांताबाई मी तुम्हाला सांगितलं होतं गावातल्या घेऊन या, तर गावातल्या बायाने आणल्या असं नाही म्हणून अजून त्या तर घेऊन जातो ना, काय होते.
आणि तुम्ही काहून नाही चालत बाबा, चला ना तुम्ही बी येऊन जा, जा येऊन जाऊ आपण सगळे जण राहू कायले. अरे तर गोल्या उद्या माय व्यापारी येते ना आंबा तोडाले, मग त्याच्यात मतानं तोडू देऊ का त्याले, किती भरलं काय, किती किती कॅरेट भरले काय भरले, तर मला तर हजर राहावं लागेल ना. आणि आंबा तोडला ना पैसे नगद आहे तर मग मी कसा येऊ, मग उद्या माय आंबा तोडाय तर माय नाही जमत, तुम्ही दोघं मायले का चालले जा.
हो नाही आले तरी तुम्ही चालते, आम्ही हाव ना आम्ही चाललं जातो.
मग काय तर आता सगळ्याच गरज आहे काय, तू आहे बोले आहे दोघं जण चालले जा मायले का बस. अजून गावात कोणाला नेतं काय करतं तर पाय बाबा तुझ्या मतानं ने, कोणाला नेतं तर पाय.
आणि बोला आता मी कशी म्हणतो का आता गौरीला संगच घेऊन येऊन जाऊ. कूलरही आणला आता ते, आता तर काही गरमीचं टेन्शन नाही, तर गौरीला घेऊन येऊन जाऊ संगच असं माय म्हणणं आहे. तर म्हणून म्हणतो गावातले 4-5 जणी गेलो, 4 वाजता वाढदिवस झाला, वय अर्धा एक घंटा बसला, 5 वाजता निघून जाऊ, गौरीला बी घेऊन येऊन जाऊ संगत.
येईन काय गौरी, तिले सांगितलं सांग ना मग तसं संगत येऊन जायचं म्हणून.
सांगा काय नाही लागते का, राहू दे सांगा नाही लागत, मी वाढदिवस झाला का मीच म्हणून तिले चाल म्हणून आता म्हणून.
मग नाही म्हणून ते तर नाही म्हणून तर जबरदस्ती करतो नको शांते, नाही तर चाल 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 हा चाल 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 हा जबरदस्ती करायची नाही. तिची आई बी माहिती आहे जास्त शायनी आहे सुशीलाबाई बी थोडीशी, तर जबरदस्ती करायची नाही, इकडं म्हणायचं चाल, नाही म्हणलं तर राहू द्यायचं, येईनच. मग कधी एखाद्या दिवशी गोल्या जाईल आणि घेऊन येईन 10-15 दिवसानं.
हो तशीच मी खायला जबरदस्ती करायला जातो मी, 1-2 वेळा म्हणून तिले चाल म्हणून घरी आता संगत, नाही म्हणून तर राहू देईन, मग जाईनच गोल्या घेऊन येईन. बरं गोल्या चाल आता नेऊन ठेवा दोघे बापले का धरून, तुम त्या कमऱ्यामध्ये नेऊन ठेवून दे कूलर. आणि आता मी स्वयंपाक पाणी करतो.
चहा मान बुवा जरासा शांत आहे आता, थकून आलो बुवा आता, दुपारपासून गेलो मी, चहा मान, मी चहा पेतून जातो आंब्याजवळ आजच्या दिवस आता, मग उद्यापासून तर बंद लेखाला आम्ही तो. हा मांड आहे चहा मान, मग स्वयंपाक करतो आरामानं.
हो चहा तर ढमानं पाहिजेच बापा तुम्हाला, संध्याकाळी बी होत आली तरी. बरं चहा मांडतो आणि मग चहा पिऊन ना मग मी बायले सांगून देतो, बेबी बाईले कांताले ते इंदिराले गे उद्या चाला लागते म्हणून, मग इंदिरा गी ढाब्यावर जाणार नाही तिच्या ठेल्यावर.
हो चहा बनव मग, मला टेन्शन नाही मग.
मग तुम्ही आंब्याजवळ जातो म्हणता मग जेवायला अजून यान काय?
हो येऊन जाईन.
आता वाढदिवसाला इथून तिथं आता तूच चालली जा ना शांताबाई, आम्हाला काय नेतं गावातले, तू ना गोल्या मायले कसं चालले जा. मी नाही देऊन राहिली हो आमंत्रण, माईनी ना आमंत्रण दिलं. एका एकाचं तुमच्या तर विशेष विशेष नाव घेऊ घेऊ आमंत्रण दिलं तर तिनं. हो, इंदिराले आणजो, गंगाले आणजो, कमलाले आणजो, तिनं आमंत्रण दिलं तर मी सांगायला आली तुम्हाला. तर तिनं आमंत्रण दिलं तर नाही चाला काय? मा घरी राहिला असता इथं वाढदिवस तर नाही आले असते काय? तुझ्या इनीनं आमंत्रण दिलं काय शांता? एका एकाचं नाव घेऊ घेऊ माहित आहे का इनीले नाव? गावातल्या सगळ्याची ओळखी आहे का इनीले? हो ना कौसा काकू, आता माई ना तर 3-4 वर्ष लग्नाले झाले, आता येत जात राहते. गावातले एकूण एकाले माहित आहे माई इनी, इनीले माहित आहे माई. आता कार्यक्रम आहे म्हणजे पुऱ्या गावातल्या बाहेर राहते, माई बी येते तर बोलते चालते माहित होते ना, तर पुऱ्या गावाला ओळखते माई येईन आता आपल्या. मग काय तर दिलं आमंत्रण तर हो म्हटलं मी, आणतो बाबा आणतो बापा म्हटलं. तर उद्या 4 वाजता करतो म्हणते वाढदिवस, तर मी म्हणतो तर आमंत्रण दिलं तर चाललं जाऊ बा म्हणतो. 2 वाजता एखादा वाजता निघू आपण, पोहोचून जातो 3 वाजता. वाढदिवस झाला, अर्धा घंटा बस चाललं, कायले राहावं लागते तिथं. बरोबर आहे शांता तू, बरोबर आहे. कोण आमंत्रण दिलं तर खाली नाही जाऊ देवा, चाललं जावा. हो बरोबर आहे. तू इंदिरा काय म्हणते मग, नाही जात म्हणते का? नाही नाही जात का वा? आता इच्छा तर नव्हती माय, आता शांता म्हणते आमंत्रण दिलं तर आता येऊन जाईन बापा, एक दिवस ठेला बंद ठेवून चाल मग चाललो जाऊ. उद्या किती वाजता जावं लागते मग? मग काय तर चाल ना, आता आमंत्रण दिलं तर सगळ्यात पहिले त्या घरी आली मी, गोल्यानं कूलर आणला, त्याला चहा गी बनवून दिली आणि स्वयंपाक करायची ठेवली आणि पहिले सांगून देतो म्हटलं, मग उद्या वेळेवर तयारी करा तुम्ही आणि चालल्या जा आपल्या आपल्या कामावर. मग मी काही सांगू बापा, तुम्हीच म्हणा ना अजून उलट सांगलं नाही व पहिले, सांगलं नाही व पहिले, म्हणून मी आताच घाई घुईनं आली सांगायला, स्वयंपाक करायचा आहे मा, चहा मांडली, चहा दिली ना, पहिले त्या घरी आली मी तुला सांगायला. आता होय तयार झाली ना तयार, उद्या जा लागते 1 वाजता निघू आपल्या घरून गावातून आपल्या. ठीक आहे ना बापा, निघू 1 वाजता निघू, पण पाय बाय राहीन नाही मी. हो राहिलं तर मग उद्याचा दिवस बी चालला जाईन ना, मग 2 दिवस माथ्याला बंद राहील. मी 2 दिवसाचं नुकसान नाही करत बापा शांता. आज चाल 4 वाजता म्हणते काय वाढदिवस, 4 वाजता वाढदिवस झाला, 5 1 घंटा बसू लेकाले, 5 वाजता आपण निघू तिथून, मग इकडे आले आपल्याला किती टाइम झाला तर चालते, पण आपण घरी येऊ बापा, राहू नाही. मी बी नाही राहत ना, म्हणून तर मी बरं झालं सगळ्याला सांगितलं माईने. आता सगळे जण राहन, तुम्ही तू म्हणशील मा ठेला आहे ते म्हणून माय आहे ते म्हणून माय आहे, तर माय मला बी बाय ना भेटते येवाचा, नाही तर मी एकटे दोघंच मायले का गेलो असतो तर मला राहावंच लागलं असतं, मला बी राहायचं नाहीये. बरं ठीक आहे, जाऊन येऊन जाऊ मग. ठीक आहे, आता बोलावलं तर काय करता, जाऊन येऊन जाऊ. ठीक आहे, हो ठीक आहे. मग आता मी तिकडे सांगतो बापा, अजून सर दोघी तिकडे सांगून देतो, मी जातो घरी स्वयंपाक करतो. हो दे ना सांगून, दे सांगून आताच. हो आली होती रे संदीप, ते पोरीची बहीण आली होती बापा, कमलाच्या घरी आली होती ना रसाईले, कमलानं आणलं होतं संध्याकाळी 6, 6:30 वाजता आली होती बापा.
तर विचारपूस केली तिनं, मी विचारपूस केली, पण त्याच्या बाद काही सांगतो म्हणे बापा. आता फोन करून कमलाला सांगतो म्हणे, काय सांगतो म्हणे काय माहित.
मग तू नाही केली का विचारपूस बाई, कशी काय आहे पोरगी, शिकली किती आहे काय? आपल्याला तर शिक्षणाचं महत्व नाही म्हणा, नाही बी शिकली असली तरी चालते. मी कमावून पोसू शकतो घर बसल्या, फक्त माझं घर पुरं केलं पाहिजे, तिनं घर सांभाळलं पाहिजे आणि मला टायमावर टिफिन, कपडे धुणं सगळं व्यवस्थित, आई बाबाले व्यवस्थित पाहिलं पाहिजे, तसं पाहिजे बा.
मी काही नाही विचारली संदीप, आता मी काय विचारू? आता पोरगी पाहायला जाऊ तेव्हा माहीतच पडन कशी आहे काय आहे. पण पोरगी आता ते जे तिची बहीण आहे ते तर सुंदरच आहे पावाले, एवढी खराब आहे नाही पावाले. बोला चला तिले बी मला चांगली वाटली तर तिची बहीण बी चांगलीच असेल ना. तर म्या काही विचारलं नाही, तिनं विचारलं, म्या तुझ्याबद्दल सगळं सांगितलं बापा, म्या काहीच नाही विचारलं तिले. जर ते बोलावतीन पोरगी पाहाले तर पोरगी पाहाले जाऊ आणि तिथंच काय आहे विचारपूस करून घेऊ, आणि पटलं तर त्याला आपल्या घरापर्यंत बोलवू, नाही पटलं तर जय रामजी की.
बरं, काही फोटो गिटो नाही घेतली का मग बाई? पोरगी पाहायला जायच्या पहिले फोटो गिटो. तिची बहीण कशी होती, डोंबडी होती का पांढरी होती?
तुला काय करायचं आहे डोंबड्या पांढऱ्याचं? तुला काय डोंबडी राहिली तर नाही करशील ना, पांढरी राहिली तर करशील काय?
नाही बाई, तसं नाही, त्या डोंबडी आणि पांढरी कलर दोनच आहे, कशी बी असली तर मी करायला तयार आहे. मी असंच विचारून राहिलो तुला, तिची बहीण कशी होती बा? तशात तशीच तिची ते असन.
पांढरी होती तिची बहीण, गोरी होती, गोरी होती, पहा देखाले सुंदर चांगली होती, तर केस लांबलचक मस्त. तिची बहीण बी तशीच असं असं मला वाटते. पाहू तेव्हा माहीत पडेल.
चला झाल्या गोष्टी, कर स्वयंपाक गिपाक. स्वयंपाक झाला असेल तर वाढ पार्वती.
करतो ना स्वयंपाक, आतापासूनच वाढू का? झालाय का स्वयंपाक? आता चहा झाला, आता झाले तुम्ही दोघे. करतो आता स्वयंपाक, तुम्हाला कायची घाई आली, बसा ना. ते गोष्ट चालू आहे आणि तुमचं काय म्हणता म्हणता तर स्वयंपाक स्वयंपाक वाढ वाढ.
गोष्टी तर तुमच्या चालूच राहते माहिती, कर काय गोष्टी करतो, स्वयंपाक करतो, कर बा पटकन स्वयंपाक, भूक लागली.
हो करतो आता स्वयंपाक. पार्वती हो बोल ना शांता, ये ना बस ना शांताबाई, बस ना, ये ना. नाही हो बसत खिसत नाही मी, आता स्वयंपाक करायचा आहे मला घरी जाऊन. उद्या वाढदिवसाला चालशील का म्हणतो? वाढदिवसाले कुठं शांताबाई, कोणाच्या वाढदिवसाले? मा नातींचा वाढदिवस, आराध्याचा वाढदिवस, तिच्या माहेरी सुशील माहिनीच्या घरी, गौरीच्या घरी आहे. ते गेली ना गौरी, तर तिथंच वाढदिवस उजून राहिले ते, तर आमंत्रण दिलं सगळ्याले. तर चालशील का उद्या? चालजो उद्या 1 वाजता जाऊ. उद्या 1 वाजता जाऊ, मग येणं होईल उद्याच? हो ना, येऊन जाऊ ना, कायले राहा लागते, येऊन जाऊ. 4 वाजता वाढदिवस आहे ना, 5 वाजता आपण वापस घरी, आपल्या 8 वाजेपर्यंत घरी. पिंकीचे बाबा जाईन का हो मी? जाईन का मग वाढदिवसाले? शांताबाई म्हणून राहिली तर.
चालली जातो ना, चालली जातो, काय तर चालली जातो. पिंकीला घेऊन जातो, तिला एकटी घरी ठेवतो नको, तिला घेऊन जातो.
हो तिले घेऊन जाईन ना. बरं मग ठीक ना पार्वती, येशील ना? बरं ठीक आहे मग. हो ना, मग 1 वाजता तयार राहायचं मग 1 वाजेपर्यंत. हो 1 वाजेपर्यंत तयार राहीन मी. हो जाऊ.
चल बाई पार्वती बाई, मी येतो फिरून जरासा बाहेरून.
बाहेरून कुठून फिरून येतो आता? बस ना आता, स्वयंपाक करतो ना, जेव जो खावतो जाऊ.
काय घरातच बसू का बाई, येतो ना जरासा फेरफटका मारून येतो मी जरासा.
जाय बापा ये, कुठून फिरून येतो तर जाय.
आता वाढदिवसाला जायचं म्हणजे पैसे दे ना, काही गिफ्ट गिफ्ट काही हातात गितात पैसे नाही द्यावा लागन काय? तर दे जा 500 रुपये, तिकीटले बी लागन.
500 रुपये लागते तिकीट? आणि हातात का 100 रुपये देऊन देजो हातात, आले काही नेवा लागते.
लागन तेवढे लागन, बाकीचे वापस आणन.
बरं ठीक आहे, घेऊन जातो आणि 100 रुपये हातात देऊन देजो, काही जास्त काही नेवाची गरज नाही. नाही
हो तसं नाही तर काय, 100 रुपये हातात देऊन देईन आणि लागन तिकीटले तेवढे लागन वापस देईन काही मग तुम्हाला संध्याकाळी येऊन. हो एक दिवसभर 12 वाजता आले, दिवसभर राहिले आणि मग काय शांताबाईच्या घरी कांताच्या घरी जाणं येणं झालं दिवसभर. आणि मग संध्याकाळी मी पाहुणचार केला आणि सकाळी उठून अजून कांता घेऊन गेली आणि मग जेवण खाऊन झालं आणि मग गेले बापा सकाळी उठून अजून दुसऱ्या दिवशी बातच एक रातभर राहिले. हो का आई, मी म्हटलं राहिले असेल 2-3 दिवस. नाही व राहत नाही म्हणे, मग कोण जबरदस्ती करते, कायच्यासाठी जबरदस्ती कराव? आपलं काम होतं रसाईले आणायचं, रसाई झाली रातच्यानं मस्त स्वयंपाक केली, मस्त रान्या रोट्या बनवले. हे अजयच्या सासूनही बनवू लागल्या <laughs> मस्त, दोघ्या इनी इनीनं बनवल्या, आम्ही रान्या रोट्या बनवल्या मस्त. आणि मग दुसऱ्या दिवशी का कपडे लत्ते दे दाय केलं, जातो म्हणे जा बापा, झालं आपलं जे होतं ते केलं ना, मग काय ले राहा म्हणून. हो आई बरोबर आहे तुझं, राहा जबरदस्ती नाही केली तेच बरं. तुलाही बोलावतो म्हटलं होतं, पण आता ते बाबा म्हणे एवढ्या पाहुणे गडगंज्यामध्ये एवढ्या पाहुणे मध्ये नको बोलावू म्हणे, मग जवाईचं कसं आहे म्हणे उलिशासाठी फुगते, तर म्हणून नाही बोलावलं तुला, नाही तर तुलाही बोलावत होते. हो आई बरोबर आहे तुझं, बरं झालं नाही बोलावलं. आणि मी येत पण नव्हती, एवढ्या पाहुण्यामध्ये लक्ष राहते नाही राहत. आणि हे तुझ्याचे बाबा तर माहित आहे मला पण माहित आहे कसे आहेत, बरं झालं नाही बोलावलं. कमला हो ये ना शांताबाई ये ना. मनीषा ठेवतो मी फोन, शांताबाई आली काय म्हणते तर. हो आई ठेवते मी फोन, ऐक काय म्हणते शांता काकू तर. बस ना शांताबाई, बस बस ना, तिथं काय उभीच आहे, बस ना. नाही मी बसत किसत नाही, मी तुला आमंत्रण देवाले आली वाढदिवसाचं, वाढदिवसाले चालजो उद्या चालजो, वाढदिवसाले ये जो म्हणते बापा, तू चालजो म्हणतो, कुठं जावं लागते? तुम्ही चालले का वाढदिवसाले? कुठं जावं लागते बापा? कोणाचा आहे वाढदिवस? मानातींचा, गौरीच्या घरी, गौरीच्या माईच्या घरी. तुला तर माहित आहे गौरी तिथं आहे म्हणून, तर तिथं आहे वाढदिवस. तर तिच्या आईनं बोलावलं वाढदिवसाले सगळेले, नाव घेऊ घेऊ सांगलं तर तुले बी सगळेले, तर चालजो म्हणतो. चालशील काय? चालशील ना? चालजो उद्या जाऊ, येऊन जाऊ. आता इथून तिथं आराध्याच्या वाढदिवसाले तू जाय ना मग शांताबाई, तू चालली जाय, तू जमते, आमची काय गरज आहे आता. इथं राहिला तर इथं गावातल्या गावात आम्ही आलो असतो, आता तिच्या आजीच्या घरी आहे तिचा वाढदिवस, तर तूच जाय ना. माईने सांगितलं बापा सगळ्याले घेऊन येजो म्हणून, म्हणून मी घेऊन चालले. आता चालजो, चालशील ना? इंदिरा पार्वती ह्या ह्या झाल्या तयार येऊन राहिल्या, असं ह्या झाल्या का तयार? ठीक आहे मग चाललो जाऊ, उद्याच येऊ ना मग, राहू उद्या, उद्याच येऊन जाऊ, राहू कायले, उद्याच येऊन जाऊ ना. ठीक आहे मग शांताबाई जाऊ ना, येईन मग मी बी येईन. ठीक आहे मग तू ये पक्क, चाल.
काय आली होती शांताबाई?
वाढदिवसाला चाल म्हणते आराध्याच्या, तिच्या हिनीच्या घरी गावले, तिच्या हिनीच्या गावले.
तू काय म्हटली मग, जाशील काय?
हो म्हटली. काहून नाही जाऊ का? तुम्ही काय म्हणता, नाही जाऊ?
जा ना बुवा, जाय जाय, चालली जाय बापा.
हो मग पैसे लागन काही घेवा लागन तिच्यासाठी, काही फरक गिराक आणि तिकटीले. आता का शांताबाईनं बोलावलं तर शांताबाई चाल म्हणते तर का तिच्याच तिकटीनं जाऊ का? मी माहिती तिकीट भरन तिकटीले आणि काही एखादा फरक घेऊन घेईन म्हणतो 500 रुपयाचं तिले पोरीले.
हो घेऊन घेजो, 1000 रुपये घेऊन चालली जाय, चालली जाजो. आणि एखादं 500-600चं चांगलं फराक घेऊन घेजो आणि काही तिकटीले.
हो ना ठीक आहे.
अमाय शांता, बस बस, चहा मांडतो थांब. कल्पना चहा बना. शांता मामी आई.
नाही नाही बेबी बाई, मी घरून चहा पिऊनच निघाले. मी चहा गिरव द्या. एवढं सांगा माझ्या संग वाढदिवसाला चाला? हो चालाच लागून तुम्हाला माझ्या संग वाढदिवसाला. चाल जाऊ द्या, जाऊ वाढदिवसाला.
तू या संग वाढदिवसाला कुठं जावं लागते व?
जावं लागते आराध्याच्या आजीच्या घरी, आराध्याचा वाढदिवस आहे तिथंच.
असो असो असो, आराध्याचा वाढदिवस आहे. तिची आजी करून राहिली का या वर्षी आराध्याचा वाढदिवस?
हो आमंत्रण दिलं ना सगळेले फोन करून. मला फोन केला शांताबाई म्हणे सगळेले घेऊन ये जा म्हणे.
असं काय?
हो चाल जा मग उद्या.
हो येईन ना.
धनश्री अंदरच वरतच राहते का आता?
हो वरतच राहते, काम पडलं तर येते. कोण तिले सांगतं का? ते सांगून असं वरत बसले असेल तिच्या खोलीत कूलर लावून.
नाही तिला नाही सांगत, सांगितलं ना तिच्या सासूला तर तिले काय.
बर.
चला मग बेबी बाई उद्या जाऊ मग.
हो हो जाऊ ना.
काय बनवतो मग आता?
काय बनवू आता? मी तर म्हणतो डाळच बनवतो, तिखट तुरीची तिखट डाळ, भात न पोया, दुसरं काय बनवू?
बनव बनव, काही बी बनव. मिरची की तळजो पण मग त्याच्या संग. नाही हिरवे मिरची आणले ना, हिरवे मिरची तळजो मस्त.
कुठं कधी आणले होते हिरवे मिरची तुम्ही? ते मागच्या हप्त्यात सरले नाही का आतापर्यंत? सरले ते. हे लाल मिरची आहे बाबा, वाहिले मिरची पावक भर.
तर ते तळजो बा, लाल मिरची तळजो थोडकशे 5-7.
हो कांता ये ना शांताबाई. बुवाले काय आता सरम लागते काय हो? मी आली का उठून चाललेच जाते बापा. राहू दे ना शांताबाई, तुझ्या समोर ठैरतच नाही ते, तसेच करते ते, सरम गिरम काही नाही येत ते तुझ्या समोर. काय माहित मला नाही माहित, जाऊ दे ना, काऊन उठून जाते तर जाऊ दे ना. काय म्हणतो बोल ना. वाढदिवसाला चालजो म्हणतो आराध्याच्या तिच्या आजीच्या घरी. तिच्या आजीच्या घरी तिथं करून राहिली का वाढदिवस? असं ते सुशीलाबाई करून राहिली का वाढदिवस? मग सुशीलाबाईनं फोन केलता का तुले? तिनं म्हणलं का कांताले घेऊन येतो म्हणून? हो तिनंच म्हणलं मले, कांताले बेबीबाईले अजून 4-5 जणी गावातल्या घेऊन येजो म्हणे. हो म्हटली तर सांगली ना बाप्पा मी तिकडे इंदिरा, कमला, पार्वती आणि बेबीबाईले सांगितलं. हो म्हणे त्या, तर चालजो तुई.
मापाशी तर आता पैसे नाही हो शांताबाई. आता गेलं म्हणजे तिथं काही ना काही तर देवाच लागन मला बी हातामध्ये. तर मापाशी तर एकही रुपया नाही हो शांताबाई. आता 50 रुपये आहे बापा, तिकटी पुरते बी नाही आहे. तर सांगून देतो ना काही बी बाय ना. असं ती गाव तिच्या सासूच्या गावाला गेली होती म्हणा ते, म्हणून नाही आली. आता सुशीलाबाई काही इथं पाहिली येते, सांगून देतो असं मी नाही येत ना आता. मी देतो ना पैसे तुले, तू तिकीट भरून नेतो तुले, आणि कायले पैसे लागते तर मी देतो. मला मांग किती रुपये पाहिजे बोल, मी देतो ना तुले. पण चाल ना, पैसे नाही म्हणून नाही चालत असं कसं? काय उधारच करू का हो शांताबाई डोक्यावर? उधारी द्या बी होत नाही मग. मग आले पैसे उधारी द्यावा लागते, त्याच्यापेक्षा जाऊ दे शांताबाई, मी नाही येत ना. आता तू जाय ना, तू मी नाही आली तर काय होते? सांगून देतो काही बहाणा. आता उधारी नाही करत बापा मी, कर्ज नाही करत. हो तर नको देजो तू, नको देजो मला माय 500 रुपये घेऊन घे 500 रुपये आणि तिकीट भरून तुला मी नेतो. नको देजो माय पैसे वापस. मी काय मागतो पैसे वापस दे म्हणून? नाही शांताबाई, तू म्हणशील नको दे, पण मी तरी देईनच ना. माय मन ठरन काय, मला तरी देवाला जीव होईन. त्याच्यापेक्षा राहू दे ना शांताबाई, मी नाही येत ना. हा जाय ना तू, बाकीच्या बाया बीबी बाई येते ना, जाय ना त्याला घेऊन, मी नाही येत. चाल ना, मी देतो म्हणतो पैसे तरी. नाही ना शांताबाई, मी नाही येत ना. काय तू अजून 500 रुपये खर्च, तेच 500 रुपये तुले होते. नाही येत ना मी, राहू दे ना. बरं बापा, तू म्हणत नाही तर ठीक आहे, नको येऊ. आता पैसे देवायला तयार होती मी, पैसे देतो म्हटलं, तू तिकीट भरून येतोय म्हटलं. नाही म्हणत तर ठीक आहे मग. आता सुशीलाबाईले म्हणा लागन तब्येत खराब आहे, नाही तर काही असं तसं नाही. पण सुशीलाबाई म्हणून नाही का हो अजून गावातल्या सगळ्या बाया आल्या, परख्या पुरख्या आल्या आणि माईनीची बहीण नाही आली सगळी. अशी नाही म्हणून काय ते. त्याच्यापेक्षा चाल ना, चाल, नको देजो माझे पैसे. अच्छा तुला देवाच्याच आहे ना, तू महिन्याचे 100 रुपये देत जातो, 5 महिने माझे 500 रुपये देऊन देतो बस. आता तरी ठीक, चाल. अशी म्हणून काय मग सुशीलाबाई कांता नाही आली. ठीक आहे मग, चाल मग येतो बापा, देतो 500 रुपये, मी पुढच्या हप्त्यात देऊन देईन मग ते 500 रुपये. हो घे जो ना, चाल जो, उद्या 1 वाजता निघू घरून. चाल मग मी येतो आता, जातो मी. हो ठीक आहे.